हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Aartijejurkar94. तर मित्रांनो, मी प्रत्येक वेळेला एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते आणि त्यातून काहीतरी शिकण्यासारखंच असतं. तर आजही मी असा व्लॉग घेऊन आलेले आहे की ज्यातून आपल्याला काहीतरी शिकता येईल. तर हा व्हिडिओ मी बनवते आहे जुन्या पद्धतीची चूल कशी घालायची. आता हे आम्ही चूलघर बनवलं आहे, ह्याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन येईलच. आणि एक रील आपली इंस्टाग्रामवर चांगली व्हायरल झालेली होती चूलघराची. तर म्हटलं चला चूल पारंपरिक पद्धतीने कशी घालायची हे काही जणांना आत्ताच्या पिढीला माहीत नाही आहे. तर म्हटलं चला आपण शेअर करावं. आता थोडंसं आम्ही आधुनिक पद्धतीचा पण त्यामध्ये म्हणजे ॲड केलेला आहे, आधुनिक पद्धतीने पण घालायचं, पण जुन्या पद्धतीची चूल कशी घालतात, कशी घालायचे त्यामध्ये थोडंसं बदल केलेला आहे थोडाफार.
तर तो
बदल असा की आधी पूर्ण मातीमध्येच चूल घातली जायची, तर आपण ही जास्त दिवस टिकावी म्हणून यामध्ये सिमेंट आणि वाळू.
व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. वाळूचा उपयोग करतोय.
आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करून जा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअरसुद्धा करत जा. मित्रांनो, तुमचं एक लाईक आणि एक शेअर किंवा सबस्क्राईब हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, मोटिवेशन देणारं असतं. तर इथे मी मेजर टेपचा पण वापर केलेला आहे, तुम्ही पाहिलंच असेल, कारण आपलं सगळं हे लाईनमध्ये यावं म्हणून.
तो याच्या पुढं इथं घेतलं त्याला घालावं लागलं.
तर इथं आधी आम्ही चुलीचं माप घेऊन म्हणजे चूल दोन्ही बाजूने बरोबर अंतरावर बरोबर झालेली की सरळ बघून घेतलं आणि त्याच्यानंतर ह्या विटा आम्ही पाण्यात भिजवून घेतल्या आणि मग लावलेल्या आहेत, त्या पण आता व्यवस्थित लाईनमध्येच लावून घेणार आहोत. तर नंतर ह्या विटासुद्धा आम्ही सिमेंटनेच पॅक करून घेत होतो, कारण जास्त पॅक व्हावं म्हणून. आणि इथे मी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आता लाटणं ठेवून बघणार आहे की ते लाटणं बरोबर मधोमध राहतं की नाही राहत, कारण मी लहानपणापासून बघत आले, माझी आजी आई जेव्हा चूल घालायची तेव्हा असंच करायच्या की तवा ठेवून पाहायच्या, जर लाटणं ज्या बाजूला जास्त घरंगळेल त्या दिशेने चूल तिरपी आहे असं समजलं जायचं, म्हणजे ती स्ट्रेट असेल तर लाटणं पण स्ट्रेटच तव्यावर राहतं, तर अशी समज असायची. तर हा आहे संक्रांतीत वापरणारा खण, याला आमच्याकडे बुरकुळच म्हणतात आणि पूर्वी पण असेच करायचे. ह्याच्यामध्ये काच, कवडी वगैरे, बिबुवा वगैरे असं 2-3 वस्तू त्याच्यामध्ये ठेवून हे चुलीमध्ये गाडून टाकायचे मातीमध्ये. तर मी पण ते तसंच फॉलो केलेलं आहे जुन्या पद्धती आणि ते ठेवलेलं आहे. माझ्याकडे बिबुवा नव्हता म्हणून मी तो ठेवला नाही त्याच्यामध्ये. माझ्या मिस्टरांना सगळं व्यवस्थितच लागतं, एकदम परफेक्ट काम, म्हणून ते मला मदत करत होते. आणि या आधीची चूल पण आमचं जेव्हा जुनं घर आहे मातीचं तर तिथे पण चूल आहे, तर त्यामधली म्हणजे ती जी चूल आहे ती पण त्यांनी स्वतः एकट्याने घातलेली होती आणि त्यांना एकदम परफेक्ट लागतो म्हणून ते मला हेल्प करत होते.
आणि कसं असतं, जेव्हा आपलं घर आपण आपल्या हाताने सजवतो ना किंवा स्वतःच्या कष्टाने जे उभं करतो, तर त्याच्यामध्ये आनंद काही खूप वेगळाच असतो. आणि मला खूप आवड आहे अशी जुन्या गोष्टी जपण्याची, करण्याची. कारण माझं लहानपणापासून माझं लहानपण माझं खेड्यामध्येच गेलं आणि आईवडिलांकडे तर शेतीच होती. मी शेतीतही काम केलेलं आहे लहानपणापासून. आता फारसं जात नाही शेतीमध्ये, कारण बाकीचीच कामं, म्हणजे जे मी कोर्सेस केलेले आहेत, ब्युटी पार्लर, मेकअप ऑर्डर्स वगैरे, मेहंदीच्या म्हणा, रांगोळी, ह्या सगळ्या गोष्टी करते. त्याच्यामुळे शेतामध्ये मला जायला वेळ भेटत नाही. पण जेव्हा चान्स मिळतो तेव्हा मी जातेच. घरामागे छोटंसं आहे, तुम्ही पाहिलं असेल, छोटंसं भाजीपाल्यासाठी मी बनवलेलं आहे. कोणी माझ्या जुन्या व्हिडिओ पाहिले असतील किंवा घराचा होम टूर वगैरे पाहिला असेल तर त्यात मी दाखवलेलं आहे माझं छोटं शेती वगैरे, जे की मी जिथे भाजीपाला वगैरे करत असते. तर खूप आवडतं मला अशा छोट्या छोट्या गोष्टी एक्सप्लोअर करायला. आणि माझा होम टूरचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर मी इथे आय बटनवरती तुम्ही क्लिक केल्यावरती तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. आता यानंतर आपल्याला मातीमध्ये शेण मिक्स करून आपल्याला हे चूल पोचारून घ्यायची आहे, कारण नुसतं मातीने जर आपण पोचारली तर ती उकलते, म्हणून त्याच्यामध्ये शेण मिक्स करायचं, म्हणजे ती चूल उकलत नाही. तर मग शेणा मातीने हे आपल्याला चूलवरतून पोचारून घ्यायची आहे सुकल्यानंतर. हे मी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ काढते आहे. इथे पाहू शकता माझी मुलगी पण मदत करते, तिला खूप आवडतं. म्हणजे माझ्या दोन्ही मुलांना जुन्या गोष्टी खूप आवडतात जपायला, कारण आम्ही पण त्यांना तेच संस्कार दिलेत. जुनं ते सोनं आपण म्हणतो, ओल्ड is gold, गेल्या त्या आठवणी. पण मला असं वाटतं की जर आपणही त्या आपल्या मुलांना आत्मसात करायला लावल्या किंवा त्यांना दाखवल्या, शिकवल्या, तर आपली मुलंही त्या पद्धती जुन्या आपल्या पुढे जपतील. आता अजून दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याला घोटून घ्यायचं आहे. घोटून म्हणजे जे चिरा पडलेले आहेत ना, तर त्याला आपण पेल्याला पाणी लावून हे असं या पद्धतीने आपल्याला ते घोटून घ्यायचं आहे जोर लावून, म्हणजे ते अगदी प्लेन होऊन जातं आणि फिनिशिंग येते. आणि त्यानंतर आपल्याला राख आणि शेण घ्यायचं आहे थोडंसं. राखेमुळे चांगलं सफेद दिसतं, आपली जी चुलीतली राख असते ती घ्यायची आणि शेण घ्यायचं आणि ते चांगलं मिक्स करायचं आणि थोडंसं पातळ करायचं आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने असं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर हे असं आपल्याला पोचारून घ्यायचे आहे चूल, मग जेणेकरून ती छान अशी सफेद दिसेल. आता बघा कशी छान दिसते. आणि हे पाहू शकता तुम्ही फायनल लुक. आता जे खाली पण सारवलेलं आहे त्याला पण चिरा पडलेल्या आहेत, कारण नवीन आहे आणि शेतातली माती टाकलेली आहे भर म्हणून, त्याच्यामुळे ते चिरा पडतात, पण सारवून सारवून त्या व्यवस्थित होऊन जातील.
तो कंदील बघ किती भारी काढली.
मी बोललेले नाही फोर्थला.
तर बघा, माझ्याकडे जेवढ्या जुन्या वस्तू होत्या, उखळ, कंदील वगैरे, जातं, खलबत्ता, या सगळ्या गोष्टी मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. जुन्या पराती वगैरे, जुन्या काळच्या, तर पाटा वगैरे सगळं असं मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही पेंटिंगसुद्धा मी जिथे तिथे जिथे उखळ आहे तिथे उखळाचं चित्र वारली पेंटिंग केलेलं आहे. किंवा जिथे चूल आहे त्याच्यावरती तुम्ही इथं पाहू शकता, चुलीच्यावरती जेवण बनवतानाचं चित्र आहे. किंवा पुढे तुम्हाला दिसेल की जिथे मी जातं ठेवलेलं आहे तर तिथे दळणाचं चित्र काढलेलं आहे. तर असं मी म्हणजे माझ्या माइंडमध्ये जसं आलं तसं मी हे करायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि हो, पुढे एक मी क्लिप शेअर करणार आहे माझ्या फॅमिलीची, की गावी राहण्यात मज्जा काय आहे आणि आपल्या फॅमिलीसोबत राहण्यात मज्जा काय आहे. हे सुख सर्वांच्या नशिबात नसतं, जे आमच्या नशिबात आहे. मी खूप लकी समजते स्वतःला आणि असेच माझं कुटुंब सुखासमाधानाचं राहो असा तुम्ही आशीर्वाद द्या आणि मी अशी देवाकडे प्रार्थना करते. तर चला, बाय.